अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
में तेरे उड़ते बाल, आजा रंग तू दोनों गाल. अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रंग भर के चुनर तूने और को सर पे, बाग में झूमे सारे भांग रगड़ के.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रश्मी, काय ग एकटीच बसली आहे? कुठे गेलं दाजी? कुठे गेलं आमचं? कलर लावाय आली होती. तुला राग तर नाही ना येणार तुझ्या नवऱ्याला कलर लावला म्हणून? अगं काय अगं रिया, ये ना, ये बस. अगं तुझं दाजी आहे ना, दाजी आणि बाबा रानात गेले तर येतील थोड्या वेळाने. आता जेवणासाठी फोनच केला होता, येतील मग तेव्हा लाव कलर. आणि मला कसला राग यायचा आहे ग? नाही ग, म्हणलं विचारलेलं बरं म्हणून म्हणलं मी. अगं नाही नाही रिया, तसं काय सुद्धा नाहीये. ये ना, ये बस. येतील तुझे दाजी आणि बाबा रानात गेले ते फोन केला होता मी, आता येतीलच. संजना थांब, कुठं चालली अशी कपडे घालून सुनी सकाळ सकाळ? हा काय खाल्लं नाही काय नाही, कुठं चालली न सांगतास? ए आहे, तू पण त्या रिया वहिनीसारखं करायला लागली का? असेच कपडे घालून कोण कुठं चालली आणि काय आहे? आधी तर तुम्हाला कधी विचारत नव्हती मी कुठं पण जात होती, काय करत होती, किंवा कशी कपडे घालत होती, कधीच विचारलं नाहीये. आणि आता रिया वहिनीला पण तुझं कान भरलं का? हा नाही, रिया वहिनी आहे ना ती तुझी लाडकी सून म्हणणारी, गेलीस ना न तू काय म्हणजे माहेरी जायचं नाही असं म्हणली होती ना तू, पण शेवटी माहेरी गेलीस का नाही आदित्य दादाला घेऊन सनी? ऐकलं का तुझं? नाही ऐकलं ना. आणि मग आता तू तुझ्या पुरीला अडवायचा प्रयत्न करते का? हा तिचं ऐकून तुझ्या सुनाचं. हे बघ संजना, आधी पण विचारत होती, पण उगाच त्या रियावर कशाला उगं हे करते तू? हा जाऊ दे ना, ती गेली 4 दिवस माहेर, आता जाऊ दे, तिचं कशाला नाव घेते? मी तुला विचारते काय खाल्लं पिल्लं नाही, कुठं चालली असे कपडे घालून, ही विचारते मी. हा तुला लगे भांडणाशिवाय दुसरं काही येतच नाहीये. चल घरात चल, दुसरे कपडे घाल आणि कुठं चालली ते पण सांग मला. अगं आई, मी रंग खेळायला चालली आहे. माझ्या मित्रमैत्रिणी आहे ना तिकडं तिकडं चालल्यात आहे, तिकीट हे काढले, तिथं आहे ना असं मस्तपैकी होळी खेळतात आहे, रंगपंचमी मस्त खेळतात, तिकडे चालले मी. आणि सगळे असेच कपडे घालून आल्यात, उलट मित्र असे कपडे घातल्यात आहे. तुला माहित नाही माझ्या मित्रमैत्रिणी कसे कपडे घातलेत ते, त्याच्यामुळं मी काही एवढी काही हे नाही आहे. आणि हे सगळं कॉमन आहे, ह्यातमध्ये काही लाजण्यासारखं नाही आहे. तुला माहित आहे ना पहिल्यापासून मला असे कपडे घालायला आवडतात. आणि मग आता रंग लावायचं म्हटल्यानंतर सगळे कपडे घाण होणारच आहे ना, म्हणून मी असेच कपडे घालून चालली आहे. आणि जेवायचं म्हणलं तर काय आता तुझ्या सुनाला लाडक्या सुनाला लावलं ना तिकडं, आता ती काय गुल उधळत असेल, कुणाला कलर लावत असेल किंवा कुणाला काय ते तिची तिलाच माहीत, पण जाऊ दे, तिला नको दाबू. हां तुझी तुझी सून आहे ना ती, तिला अजिबात दाबू नकोस, मलाच दाब, मलाच धाकात ठेव, तुझ्या ह्याच्यात ठेव.
मला बंधनं घाल, तुझ्या सुनाला बंधनं घालू नकोस. आणि चांगलं गुण उदाळा ना, मग परत ये रडत माझ्याकडं, अगं संचना असं केलं रियानी, तसं केलं रियानी. सगळं तिचं लाड करा तुम्ही. आदित्य दादाने काय डोक्यावरच तिला हे करून ठेवलंय. हे बघ संजना, ते रियाचा काय मी लाडबीड करत नाही. हं? हे बघ, माणूस की म्हणून नाही, ती सध्या आजारी आहे, तिचं एवढं मोठं ऑपरेशन झालंय, तिचं लेकरू गेलंय, ती एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंट होऊन सनी वाचली, माहीत आहे ना तुला? मग तिचा नवीन जन्म झालाय, त्याच्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये दुःख आहे ना, त्याच्यामुळे मी तिला काय बोलत नाही ना, अजून आपण दुःख देत नाहीये. तुला माहीत आहे की आता तुझ्या आदित्य दादाचं पोरगी बघून दुसरं लग्न करायचंच आहे. मी घेतलं ना म्हणावं. हां नाही, तू तू म्हणली होती आदित्य दादाचं लग्न करायचा विषय बोल, तर मी बोलली ना तुझ्या आदित्य दादाला, आणि आदित्य पण तयार होईल, टेन्शन घेऊ नकोस तू. आदित्यचं दुसरं लग्न करायचंच आहे, चांगली पोरगी होऊन बघून सरी. आणि ते हिला पण मला फोन करायचा आहे, ते काय तिथं नाही की बाई तुझ्या घरी येतोय आम्ही भेटायला, एवढं ही झालं का नाही रंगपंचमी सगळं, तर तिच्या घरी भेटायला जाऊ आपण. हं? तू पण चल माझ्यासोबत. तिला म्हणा बाई तुझे स्वप्न काय आम्हाला देऊ नको बाई, शेवटी स्वप्न असतात लेकरात बघितलेले आईबापाने, सासूने, सासऱ्याने, सगळ्यांनी. आणि तिचं लेकरू एवढं वाढवायची, लहानाचं मोठं कळा ती सोसायची, आणि आपण कशाला घ्यायचं? आणि तसं नको कुणाचं लेकरून कुणाचे हाय आपल्याला, म्हणून आधी तिचं दुसरं लग्न करायचं तुला माहीत आहे ना. मग तू असं येड्यासारखं वाग नको आणि त्या रियाला काय लगेच बोल नको, रियासोबत चांगलं बोल, म्हणजे आदित्य आपलं ऐकन दुसरं लग्न करण्यासाठी, समजलं का? आई म्हणजे तुला काय म्हणायचंय, आदित्य दादाने दुसऱ्या पुरीसोबत लग्न करण्यासाठी मी त्या रिया वहिनीला चांगलं बोलायचं असं म्हणायचंय का तुला? आणि रियाला चांगलं बोलून सनी आदित्य दादा कशाने लग्न करेल दुसरं? हं? ती काय बोलला बघितलं ना, लग्नाचा विषय माझ्यासमोर काढायचाच नाही बोलला ना, असं नसतो ऐकत बघ, तू किती प्रयत्न कर. अगं संजना मी सांगते म्हणून सनी, हा आता तू मला सांगितलं, ही डोक्यात आणलं, माझ्या तर मनी देणे सुद्धा नव्हतं आदित्यचं दुसरं दुसरं लग्न करावं म्हणून. मग आता माझं ऐक ना, तुझ्या आईचं ऐक बाई, बोलते रियाला चांगलं बोल, मित्र मैत्रीण कसे तुम्ही चांगलं बोलता, एन्जॉय करता, तिला चांगलं बोल. आधी तिला वाटेल की नाही बाबा आपली हाय चांगली बहीण, चांगली बोलते आपल्या बायकोला चांगली, आणि त्याला हळूहळू नीट सांगायचं. हा म्हणायचे बघ रिया वहिनीला काय आम्ही अंतर देणार नाही म्हणायचं, शेवटी योग म्हणायचं कसं आहे मी सांगते समजून. आणि कसं आहे तुमचं स्वतःचं म्हणायचं, आदित्य दादा तुझं स्वतःचं पोरगं असलेलं बरं असतं म्हणायचं, दुसऱ्याचं घेऊन काय फायदा आहे का त्यातमध्ये, असं त्याच्या डोक्यात भरवायचं, म्हणजे दुसरं लग्न करल ती. आणि रियाला तरी काय आपण काय सोडून देणार आहे बे? तिला सांभाळाईल आणि दोघी सवती सवती राहतील की व्यवस्थित. काय आता ह्या जगामध्ये कितीतरी अशा सवती सवती आहेत, आणि काय होतंय रियाला? आता तुला लेकरू बाळ होत नाही म्हणल्यानंतर तुझी सजा काय आम्ही भोगायची होय? बरं ठीक आहे आई, मी प्रयत्न करल रियाला ते चांगलं बोलण्याचं, पण माझ्या लय डोक्यात जाते, मनापासून मी कधी चांगलं बोलणार नाही, मला तिचा लय राग येतो. अख्ख्या दुनियामध्ये म्हणलं तर ती माझी दुश्मन आहे बघ, मला नाही माहीत पण ती दुश्मन आहे, आल्यापासूनच मला खटकते ती. आणि आदित्य दादाचं दुसरं लग्न करायचं म्हणलं तर मला असं वाटतं की मी मी आदित्य दादाला पोरगी शोधून काढेल. माझे मित्र मैत्रीण खूप आहेत असे, त्यातली एखादी कुठली तरी चांगली करायला. पण ठीक आहे तू म्हणते तर बघू, बोलेल चांगलं.
होली है बुरा न मानो, होली है बुरा न मानो. काय करूया? हा कलर लावायला आली होती मला, आहे का नाही? तुझाच कलर तुला गोळसला मी आता. आईला विमल वहिनीला लावायला पाहिजे कलर. आधी शांतीला लावतो, मग विमल वहिनीला. हो ओ जावई बापू, मला कलर ठेवा थोडा. आला का? शांते थांब थांब, तुला कलर कोणी लावला नाही, तुला गोळसतो, थांब तू थांब.
अहो, नको नको बंटीचे बाबा, नको कलर नका लावू, माझी साडी नवीन आहे, नवीन आहे.
थांब शांती, थांब थांब, कुठं पळती कुठं पळती? हा लय चुर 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 बोलते काय, रोज भांडते काय? आता कसं कलरने तुझी साडी बिडी सगळी खराब करते, थांबच.
आता बाई शांताबाई आणि तिचा नवरा पळत काय आलं, ते काय झालं?
थांब की शांते, अगं शांते थांब, कुठं पळती एवढी? यायला सका.
विमले विमले वाचो बाया, तुझा भाऊजी बघ पिसाळा. भाऊजी भाऊजी थांबा, अजिबात शांताबाईच्या अंगाला हात नाही लावायचा, थांबा जागेवर.
वहिनी वहिनी बाजू सरा, तुम्ही बाजू सरा वहिनी.
नाही भाऊजी, भाऊजी नाही, शांताबाईला हाणून देणार नाहीये. हा अहो काय कळतं का नाहीये? अख्ख्या गावात तिला ताणून ताणून हाणताय तुम्ही, आणि नवरा आहे काय राक्षस आहे तुम्ही? अजिबात नाहीये, माघार जावा, जावा माघार इथून.
शांते, तुला कलर लावत नाही म्हणून काय झालं? चांगले आता खिशातला कलर काढतो आणि विमल वहिनीच्या अंगाला चांगला गोळ असतो. आणि मला तर विमल वहिनीलाच लावायचा होता कलर. विमल वहिनी राहा तयार, आता कसा रंग लावतोय तुमच्या अंगाला बघा.
जावा म्हणलं ना भाऊजी, जावा इथून.
होळी है बुरा न मानो वहिनी, होळी है.
अहो भाऊजी भाऊजी भाऊजी, अगो बाया शांताबाई, हा काय ग तुझ्या नवऱ्याला तुझा प्लॅन होता काय मला कलर लावायचा? हा अगं बाई शांताबाई तुला वाचवायला गेली आणि चांगलंच तू ग टांग मारली. अगं अगं विमले विमले नको टेन्शन घेऊ, तुझ्या तुझ्या साईडने मी हे बघ कलर गोळसती बंटीच्या बाबांना सांगलं. हॅलो हॅलो हॅलो, काय बाया काय करते मी? मला स्वप्न पडलं होतं की बंटीच्या बाबांनी विमलीसोबत लग्न करून घरी आणले म्हणून सनी, आणि त्या दोघांना चांगलं हाणलंय म्हणून, आणि मीच आले माझ्या नवऱ्याला घेऊन विमलीला कलर लावायला. नाही नाही, बंटीच्या बाबाला म्हणते चला बाया चला, बाद झालं कलर आणि हे खेळणं.
अहो पण आपण लग्न केलंय खरं, पण नक्कीच तुमची बायको आहे ना, आपल्याला काय करायचं तर नाही ना, हाणायचं नाही ना? हां हे बघा, तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं, आता मी तुमची बायको आहे. हां तुम्ही ती तुमच्या बायको ना शांताबाई, तिला घराच्या बाहेर काढा बघा. हां आणि मी मला जर तिने हाणलं तर तुम्ही मध्ये काढा, मी मार खाणार नाही, सांगून ठेवते बघा. हां
नाही नाही, आईला मीच लय घाबरायला लागलो आता, मीच मलाच किती मारते माहीत नाही, तुला कधी वाचू मी. नाही नाही अगं विमल, हे बघ आपण लग्न केलंय ना, हां माझी जबाबदारी आहे तुला वाचवायचं. हां नाही नाही, मी आता आवाज देतो ना शांतीला आणि म्हणतो की तू घराबाहेर हो, मी दुसरं लग्न केलंय असं म्हणतो ना त्याला. थांब जरा थांब.
हां हां, द्या द्या आवाज द्या, शांताबाईला आवाज द्या आणि तिला म्हणाव बॅग वगैरे भर आणि घराबाहेर घराबाहेर जा म्हणाव. हां आणि हां तिला सांगा की ताट घेऊन ओवळायले. हां आले ना मी आता, माझा घर प्रवेश आहे ना, हां मग तिला सांगा की ताट पण आरतीचं ताट ओवळायला घेऊन ये म्हणाव.
सांगतो सांगतो, तू थांब जरा, थांब जरा. शांते, शांते, ए शांते, बाहेर ये, बाहेर ये लवकर. हा, बाहेर ये शांते, बाहेर ये ना लवकर. हा, ये बाहेर लवकर.
अगो बाई, आता हे काय नवीनच, आणि हे विमलीला काय घेऊन आले तसं? हा काय हो बंटीच बाबा, काय झालं आणि कशाला मोठमोठ्याने एवढं गळा फडफड ओरडताय? हा आणि विमलीचा हात धरून काय आलं आणि काय ते डोक्याला हे उगाच ते नवरदेव नवरी असल्यासारखं मंडळाला लावल्यात? हा काय झालं?
हा ओ दिसत नाही काय तुला? मी लग्न करून आलोय विमल सोबत, लग्न केलंय मी आणि आलोय. ताट घेऊन ये ववळायला. हा, आणि ववळून सनी ना तुझी बॅग भर आणि तुझ्या आईवडिलांकडं निघून जा. हा, तू काय मला आवडत नाहीये, मी लग्न केलंय विमलीसोबत, सॉरी विमल सोबत. हा चल ताटान ववळायला. हा.
काय म्हणलात तुम्ही? विमलीसोबत लग्न करून आलात घरात आणि मला सांगता की तुम्ही काय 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 बोलताय काय तुम्ही? हा काय नाटके लावले? हा ए विमले, काय ग, काय चाललंय नाटकं? हा खरं खरं सांग, काय चाललंय हे? हो शांताबाई, तुझा नवरा मला आवडत होता आणि आमचं दोघांचं प्रेम होतं म्हणून मी त्यांच्यासोबत लग्न केलंय आणि आता मी त्यांची हक्काची बायको आहे म्हणून तू आम्हाला वळण, तू तुझ्या बाहेर निघ घराच्या बाहेर आणि तुझे कुठे जायचं तिकडे जा. सांगा हो भाऊजी, सांगा, आपण दोघांनी लग्न केले ना, तुमचं माझ्या प्रेम आहे म्हणून सांगा. काय हो बंटीजी बाबा, काय म्हणते विमली, तुम्ही दोघं लग्न केलंय आणि मला घराच्या बाहेर निघा म्हणताय? हा आणि तुमच्या दोघांचं प्रेम आहे, काय म्हणते ही विमली? खरं आहे का खोटं आहे सांगा, लवकर लवकर सांगा, खरं आहे का खोटं आहे?
हा नाही नाही, मजाक मजाक, खोटं आहे खोटं आहे.
भाऊजी खोटं आहे म्हणजे तुमचं प्रेम खोटं होतं?
नाही नाही, हे बघ, नाही नाही शांते, मी सांगितलं ना मी खूप प्रेम करतो. हां, माझं प्रेमच आहे तिच्यावर म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलंय. नाही नाही, खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर, नाही आहे हिच्यावर, खूप खूपच प्रेम आहे माझं, समजलं? हां.
होय का, प्रेम आहे तुमचं? तुमचा मुर्दा गाडला तुमचा, तुमचं प्रेमच बाहेर काढते मी आता 2 मिनिटात दोघांचं पण. थांब तुम्हाला बघते मी, थांब. प्रेम आहे म्हणा प्रेम. हा तुम्हाला चांगली फरा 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 ओढून ना, हा चांगलं हाणते, तुमचं प्रेमच सगळं. थांबा, तुम्हाला आधी मारते मग त्या तिला ना तुमच्या त्या हा विमलीला मारते. हा म्हणजे माझं प्रेम आहे, मला घराबाहेर, हा मला घराबाहेर काढताय. हा तुमचा मुर्दा तुमचा.
शांते शांते शांते, वडू नको वडू नको शांते शांते, हे बघ हे बघ शांते, मी तुझ्यावर लय प्रेम करतो. अगं शांते, माझं कोणावर नाही, तुझ्यावर तुझ्यावर प्रेम आहे. शांते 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 सोड, शांते शांते सोड.
वाचवा वाचवा, माझ्या नवऱ्याला ही शांताबाई मारायला लागली, वाचवा वाचवा. हे बघ हे बघ शांताबाई, सोड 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 सोड, मारू नको मारू नको, सोड. हिचा मुर्दा बसवला हिचा. हा मारू नको म्हणते, माझा नवरा म्हणतेस. हा ये इकडे ये, ये वाचवायला ये. हा लय म्हणते नवरा नवरा, ये वाचवायला, तुला पण चांगली आहे ना, तुडवते मी चांगली. हा ये इकडे ये, तुझा मुर्दा सका.
ए अगं विमल विमल वाचव विमल मला. शांते शांते सोड शांते, हे बघ हे बघ शांते, मी नाटक नाटक केलं, असं काय नाही असं काय नाही शांते, मी तुझ्यावर प्रेम करतो. शांते शांते वाचवा वाचवा शांते, सोड सोड शांते सोड.
करायचं का अजून लग्न? हं? करता करता लग्न, घराबाहेर हकलतं मला, हकलता? हं?
नाही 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 शांती, शांत शांती, मारू नको शांती. हे बघ, मी तुम्हाला लय आवडते शांती. शांती, शपथ शपथ, अगं शपथ, मी तुझ्यावर लय प्रेम करतो शांती. सोड सोड शांती, सोड.
बास करा, बास करा, हे रंग खेळायचं बास करा. बंटीची बाबा, चला रश्मी घरी यावं. चला चला चला, बास करा, चला लवकर.
कस काय वहिनी, गेल्या वर्षी पण मीच कलर लावला होता तुम्हाला, या वर्षी पण मस्त लावला का नाही कलर? आता गेल्या वर्षी तर लय भारी कलर लावला होता, ते आठवल्यावर तर लय मजा येते.
विमल वहिनीला आता कलर लावतो, चांगला चान्स आहे. अ वहिनी, अ वहिनी, बाहेर यावं जरा.
अगो बाय, भाऊजी मला कलर लावायला आल्या बरं का, बरोबर ओळखलं. हे बघा भाऊजी, जा जा, मी काय कलर मला लावलेला आवडत नाही बघा भाऊजी, तुम्ही जावा बघा.
अहो वहिनी, मला माहित आहे, मी काय तुम्हाला लय कलर काय सगळंच काय तुमच्या अंगावर टाकणार आहे होय? दोन बुटं लावतो प्रेमाने.
नाही नाही भाऊजी, हे बघा, माझ्या नवऱ्याला काय ना दुसऱ्यांनी कोणी कलर लावलेला आवडत नाही बघा. हा, तुम्ही जावा जावा, मी काय कलर बिलर लावून घेणार नाही, तुम्ही जावा बाय.
<laughs> अहो वहिनी, होळी आहे, बुरं ना मानो, काय नाही होत. हा, काय म्हणतोय तेव्हा तुमचा नवरा? थांबा, तुम्हाला कलर लावतो. तुम्ही माझ्या वहिनीत हक्काने कलर नाही लावायचा. हा, नाही नाही वहिनी, तुम्ही आता चांगलं माझ्या कचाड्यामध्ये सापडलं, तुम्हाला सोडणार नाही मी आता. हा.
नाही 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 भाऊजी, नाही नाही, अजिबात नाही, तुम्ही जावा भाऊजी, नाही नाही, मी नाही कलर लावून देणार, नाही नाही.
सापडलं वहिनी, तुम्ही सापडलं. आता आहे ना तुम्हाला सोडत नाही बघा. आता कलर चांगला गोळ असतो, तुम्हाला लाल लाल बनवतो मी. हा.
हो नाही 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 भाऊजी, नाही, ऐका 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 माझं, हे बघा, ऐका ऐका भाऊजी, भाऊजी भाऊजी, कलर लावू नका भाऊजी, ऐका.
मग काय हो मित्रांनो, तुम्ही खेळलं का नाही होळी? हा, तुम्ही कुणा कोणाला कलर लावलं नक्की सांगा. हे बघा, मी विमल वहिनीला आहे ना चांगलं कलर लावणार आहे. पण मित्रांनो, माफ करा बघा, काय माहिती का, इथंच व्हिडिओ थांबवत आहे मी. आता तुम्हाला आहे ना विमल वहिनीला कलर लावलेला उद्याच्याला दाखवत आहे. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि मित्रांनो, सगळ्यांना होळीच्या हार्दिक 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 आमच्या टीमकडून सगळ्यांना शुभेच्छा. वहिनी, तुम्ही आता वहिनी कलरला चांगलं तुम्हाला भरवतो बघा.
हो भाऊजी, येडबीड झालं काय? कलर नका लावा, मला आवडत नाही, माझी स्किन आहे ना खराब होती, खराब होती, नका नका, तुम्ही कलर नका लावू.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
में तेरे उड़ते बाल, आजा रंग तू दोनों गाल, अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
और रंग भर के चुनर तूने और सर पे, भांग में झूमे सारे भांग रगड़ के.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.